नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या आजच्या एका
तर चांगल्या प्रकारे अळूची पानं भेटली आहेत तरी.
नमस्कार मित्रांनो, स्वागत असा तुमचं सगळ्यांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज बरेच दिवस झाले मी माझ्या चॅनलवर रानभाज्यांचे व्हिडिओज अपलोड करते भाजी काढून. तर मित्रांनो, आजही आपण अशीच एक रानभाजी बघतलो जी रानात नाही, आपल्या आजूबाजू क- घराशेजारी सुद्धा उगवता, जी आपण दुर्लक्षित करतो. तर मंडळी, ती भाजी म्हणजे अळू, जे काय तेराही उचला जाता, अळू असा जास्त करून उच्चारला जाता, तेरा जास्त कोण बोलत नाही. तर दोन प्रकारची अळू असतात, एक अळूवडे करतात आणि एक अळूची भाजी करतात. ता जा पाऊस पावसाळा चालू जातात त्या टायमिंगलाच खातात, त्याच्या अगोदर किंवा त्याच्यानंतर त्या अळू येणार नाही खाऊचा असतात. तर मंडळी, ह्या ज्या अळू असतात त्या आपणाक कोवळा कोवळा असतात त्या काढूचा असता. तर आमच्याच घरा शेजारी हे वापले दिसतात तुमका, तर त्यांच्या मेरेंचे हे जे मेरे असतात त्यांच्या डेगेंका त्या अळू लागता, तर त्या शोधून शोधून आमका काढूचा असतात. तर आता मी आता काढूक जातले अळू. तर मित्रांनो, आज आपण अळू कसं असतं ताही बघतलोच. तर चला मग मंडळी, अळू काढूक जाऊया ना. तर हिसरच अळू असा आजूबाजू परी इला माझ्यासोबत, पटपट काढून घेऊया. तर हिसर चांगल्या प्रकारे अळूची पानं भेटली आहेत, तर इसलीच मी कट करून घेतोय आणि पुढे बघूया अजून असतात काय ती. बारीक बारीक पाऊस लागता, पण काय करू शकणार नाही आम्ही.
तू माझ्या वरती धर असा.
पावसामुळे थोडी मुश्किल झाली अळू काढू, कारण की मेंटल सारखी आम्ही छत्री एकच घेऊन इलो आणि फोन पावसात भिजत तर तो काय दुसराच प्रॉब्लेम असा. तरी जास्त लांब लांब नाही हा, हिसरच जवळपास असा. तर ह्याचं तुम्ही बघताय तर ह्याच असा तेरा बघू शकताय, त्याच्यावरती पाणी कसं साचलं आता.
तर आता काढून घेऊया. अळू काढून झालेलाच आमचा, पण पाऊस चालू झालो आणि आम्ही एकच छत्री घेऊन आलो, त्याच्यामुळे पर्याने मी जरा इसर थांबलो झाडाच्या आडोशा, कारण की पाऊस जोरात चालू झालो, उगाच भिजतलो. त्याच्यामुळे आता पाऊस गेल्यानंतर आम्ही घराकडे जातलो. तर मंडळी व्हिडिओ कंटिन्यू बघा, कारण की आता अळू तर काढून झाला, पण अळूची रेसिपीसुद्धा मी तुमका ह्या ब्लॉगमधून मधनं पोचवतलंय. तर रात्रीच्या जेवणाक आम्ही आज अळू करतलो, तर नक्की कंटिन्यू व्हिडिओ बघा आणि तुम्ही सुद्धा बघशात की कशा प्रकारे अळूची भाजी केली जाते ती. भिजला परी? तर परी आमचा थोडा लाजता. तर इसर चांगल्या प्रकारचा अळू भेटला. तर मंडळी ह्या ज्या अळू असतात त्या काय साधी सोपी गोष्ट नाही अळू काढणं म्हणजे, कारण की ह्याका खाज खूप सुटता, तरी पण सवय असणाऱ्या माणसाक काय नाही की आपण जास्त करून अळू या भाजी खूप खाज सुटता, तुमका सगळ्यांका माहीतच असतात जे अळूची भाजी खातात त्यांका. तर अळू काढून झालेला असा आणि इतकी खाज असा अळू की माका आता थोडी थोडी खाज सुटली आहे काढताना खराच. पण असं काय नाही की खाज खाता म्हणजे अळू खाऊक शकणार नाही, याची रेसिपी खूप अतिउत्तम जाता. आणि तुम्हा तुमका सगळ्यांका माहीत असतला की अळूमध्ये आयर्नचा जो प्रमाण असता तो जास्त असता, तर ता आपल्या पूर्णपणे बॉडीक चांगला असा, पौष्टिक असा, त्याच्यामुळे अळू खाव्या. आणि ह्या काय असा काय इफेक्ट जातलो अशी पण कसली भाजी नाही हा, चांगली असा. आणि ह्याची रेसिपी पण एकदम सोपी असा, काय जास्त किचकट काम असं नाही हा. तर आमच्याकडे सध्या जास्त अळूची भाजी चाललेली असा, तर बघूया रात्री आपण ह्याची रेसिपी बनवून. तर मित्रांनो खाली तरी सर एकदम अळूचा आमका एकदम असा उमाळत तसा भेटलेला असा. तर इसला पण अळू मी कट करून घेतोय, कोवळा कोवळा असा तर आमका कट करूचा असा, जून नाही जुना खूप खाज असतली. तर पटकन मी आता अळू सुद्धा घेतोय, कारण की हे चिरल्यानंतर परत त्याचे जे शिरा असतात ते सगळे काढल्यानंतर खूप कमी जातात शिजवल्यानंतर, त्याच्यामुळे भरपूर सारा आमका अळू गोळा करूचा असा. तर मित्रांनो बघू शकताय भरपूर सारा अळू भेटलेला असा. चला तर आता जाऊया घराक. घराक नाही, त्याच्या आधी आमच्या इसर छोटंसं वॉटरफॉल असा, म्हणजे ओहळांचा वगैरे पाणी साठा आणि छोटंसं धबधबा निर्माण झालेला असा. तर पर्यंत बघल्याने ते रवत नाही, तर आम्ही तिसर पण जातो, परीक दाखवून घेऊन येते धबधबो, म्हणजे त्याच्या भाषेतलं धबधबो. परी छत्री घेतला ना?
तरी पाऊस आत्ताच कमी झालो. आणि मित्रांनो, असेच कोकणातले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला आठवणीन सबस्क्राईब करा, जर करूक नसात तर. तर हे दाखवते तुमका परीच्या नजरेतला आमचो धबधबो. तर बघू शकता, एखादा धबधबा म्हणताय जर आपल्यातला पाणी असा किंवा वरच्या बाणावरनं जर पाणी येता त्याच्यामुळे सर गडगो कसो बांधला नाही, त्याच्यातून पाणी वता आता आंबोले एक धबधबो असता तशा प्रकारे दिसता आता. अशा प्रकारे अळूच्या पानांपासून देठ वेगळे केलेले असतात कट करून, हे आपण भाजी घालू पण शकतो. आणि ह्या अळू कट केलेला आता स्वच्छ धुवून घेऊ गया.
मी माझी मम्मी धुता बघा.
मिरची साल नी मीठ घालून उकडत ठेवल्यानंतर लसणीची फोडणी देऊ.
तर ह्याच्यामध्ये मम्मीनं आता अळू बारीक चिरल्या ना आणि शिजच ठेवले ना, त्याच्यामध्ये मीठ आणि मिरची घातल्या नाही, शिजल्यानंतर ते का मस्तपैकी फोडणी देऊ काही. तर आम्ही चुलीवरच करतो आजची भाजी. तर अशा प्रकारे या अळू शिजन झालेला असा आणि याच्यात सोला पण टाकलेला असत, कारण की सोला टाकल्यावर ते का त्या भाजीत चांगली चव येता, बघू शकता. आता फक्त लसणीची फोडणी देऊची आहे तेका. लसूण हिस्सा ठेचून घेतलेली आहे बारीक आणि मस्तपैकी या छोट्याशा वाडग्यात कसा काढून घेतलेला. आता एका फोडणी देऊया आम्ही.
थांबा, फोन लावून.
तर मंडळी, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला आठवणीन सबस्क्राईब करा, चॅनलवर जर कोण नवीन असतात तर. मित्रांनो, आजचा व्लॉग मी इथंच संपवते. कशी वाटली तुमका अळूची भाजी आणि अळूची रेसिपी ती एक कमेंट करून नक्कीच सांगा. तर मंडळी, जवळपास माझ्या आता चार हजार चार हजार सबस्क्रायबरचा टप्पा तो पूर्ण होऊन पाच हजार सबस्क्रायबर माझे पूर्ण होत येईल. तर असंच माका भरभरून सपोर्ट करा. तुमचं सगळ्यात सगळ्यात आणि खूप खूप जास्त माका तुमचं सपोर्ट होया, असंच माका इथून पुढे सपोर्ट करीत राहा आणि लवकरात लवकर पाच हजार सबस्क्रायबरचा माझा टप्पो असा तो पूर्ण करा. Thank you so much की तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलास. काळजी घ्या, टेक केअर, बाय बाय. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन दिवसाच्या सुरुवातीक.